सासू सुनाचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडान, सासू सुनाचं भांडण. सून नवऱ्याकडे गेली, नवऱ्याला म्हणली हो का, एकतर घरात ती राहील नाहीतर बायको जर अशी म्हणली ना, बिंदास तिची बॅग भरा आणि तिला माहेरी सोडून या. ती म्हणतात तुम्हाला काय जातंय बोलाय, आमचं वाटोळं होईल ना, काळजी करू नका, मी दुसरे करून देते, मी देते, काळजी करायची नाही, अवघड नाही तुझा. फक्त अशी म्हणायची तिची हिंमत नाही झाली पाहिजे. एवढं आपण त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे की आपलं त्यांच्यावरचं प्रेम बघून हिची हिंमत नाही झाली पाहिजे म्हणायची की तुम्ही आईबापाला सोडा. आपलं तेवढं असायला पाहिजे. आपण त्यांचा अपमान केला तर हिची ताकद होती त्यांचा अपमान करायची. जर आपण त्यांचा अपमान केला नाही, काय हिंमत आहे बायकोची सासऱ्याचा अपमान करायची. आपलं कुठेतरी चुकतंय ना, आपलं नाही चुकू द्यायचं. चला मग दादा असं म्हटल्यानंतर नवरा म्हणला, हे बघ ती माझी आई आहे, तू माझी बायको आहे, दोघीची मला गरज आहे. काय केलं म्हणजे माझ्या आईला सांभाळशील? म्हणली माझ्या बी आईला आणा, तुमच्या आईला सांभाळते. नवरा म्हणला बरं आहे की, तुझी आई माझ्याच घरी का? म्हणली आणा आण. नवरा म्हणला बाई तुला दोन दोन म्हातारा सांभाळणं होत नाही, तू एक काम कर, कुठली तरी एकच सांभाळ. बरं आहे म्हणली, माझी सांभाळते, तुमच्या आगाव आहे, माझीच काय करायचं. टकू म्हणली मारून. बरं आहे म्हणला, टकू मारून कधी मारायची? चांगल्या मला उशीर कशाला म्हणली, आज रात्री 12 वाजताच मारायची. पटपट माता मावल्या, कोण मारायची? कोण मारायची? सासू. कधी? आज रात्री. आज रात्री. हा गाववाले, अय आयोजक मंडळी, त्यांनी कोणी माझं कीर्तन ठेवायला पुढाकार घेतलाय, नम्रतेची विनंती, आज रात्री 12 वाजता जर काय घडलंच आपल्यावर टाकलायचं नाही, तुमचं तुम्ही निस्तारायचं. ठरलं की मारायची 12 वाजता होती, 72 नकरेवाला 11 वाजताच उठला. हे घरातली आणली दारात आणि दारात नेली. आता म्हणला चल मारायला. या जातीला काय माहिती, या जातीनं काय गोळ घातलाय. तिने दगड घेतला नवऱ्याच्या हातात, तिला म्हणली मारा. नवरा किती कडू. नवरा म्हणला कशी तरी असली तरी माझी आय हा. बरं म्हणली मीच मारते, माझी कुठे आई आहे, तिला काय माहिती पांघरुणा खाली कोणाची आई आहे. तिने दगड घेतला, म्हातारीच्या डसक्यात घातला, म्हातारी जागेवर खलास. पोत्यात बांधली, पुरात नेऊन सोडली. गपचूप बसाव की नाही, पण बाईची जात बसत नाही. बाई सारखी आग लावणारी जात दुसरी नाही. तिकडलं इकडं, इकडलं तिकडं. आणि अजून सांगायची पद्धत, तू हाय म्हणून सांगते, दुसरीला सांगितलं नसतं, अख्ख्या गावाला सांगितलं, अजून कोणाला सांगायचं राहिलं बरं का, ते हाय म्हणून सांगते. म्हणून तर नवरा बायको कधी पेट्रोल भराय गेले, बायकोला आत नाही आता का?
माथा भाऊजा कुठं सोडतात तुम्हाला? कुठं सोडतात? पंपाच्या. त्याचं कारण तुम्हीच आहेत. त्याचं कारण असं आहे, पंपावर लिहिलेलं असतं, येथे आग लावणाऱ्या गोष्टी सक्त मनाई. ज्याला कळलं त्यालाच कळलं, कळलं पाहिजे दादा बरं का. नवरा बायकोचं भांडण लागलं, भांडण. बायको म्हणजे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घरदार शेतीवाडी आई बाप बहीण मला सगळं मी सांभाळते, सगळं मी सांभाळते, मी काय काय सांभाळू? नवरा म्हणला फक्त तोंड सांभाळ, तेवढं जरी सांभाळलं ना जगाचं कल्याण होईल. आता शांत बसावं की नाही? हिनं काय केलं, ताकाचा डेरा घेतला, रवी घेतली आणि घुसळण करायला सुरुवात केलं. गपचूप करावं की नाही? गाणं म्हणत म्हणत करायची. काय गाणं म्हणायची? ताक करते घरात सासूबाई गेली पुरात, ताक करते घरात सासूबाई गेली पुरात. नवरा झोपेतून उठला, आपलं मॉडेल लयच होतो आलंय म्हणला, बघावंच लागतंय जरा हिच्याकडं. त्याने बी चरवी घेतली, चरवीन म्हशी पशी आला. गाणं म्हणत म्हणत धार काढायचा. लक्ष देऊन ऐका गडी, काय गाणं म्हणायचा? गाणं धार काढतोय दारातन फटे जाय आहे घरात, धार काढतोय दारातन फटे जाय आहे घरात. महिला मंडळ आता कसं वाटतंय?